नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी शेवग्याच्या शेंगाची भाजी वेगळ्या अशा पद्धतीने बनवणार आहे. आता इथे मी शेंगा घेतलेल्या आहेत 2-4, तर धुवून घ्यायच्या सुरुवातीला आणि असं कट करून वरचं साल काढून घ्यायचं आहे जेवढं निघेल तेवढं. तर या शेवग्याच्या शेंगामध्ये मी शेंगदाणे, टोमॅटो किंवा फुटाणा डाळ टाकणार नाही, दुसरा वेगळाच पदार्थ मी टाकून एकदम छान ग्रेव्हीदार भाजी बनवणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आता इथं सर्व शेंगाचे अशा पद्धतीनं वरचं साल काढून घ्यायचे आणि बारीक काप करून घ्यायचे. आता इथं मी कढईमध्ये ठेवलेलं आहे उकडण्यासाठी ठेवायचे शेंग. आता इथे 1 ते 1.5 गिलास पाणी टाकायचे, तुम्हाला भाजीला जेवढं लागणार आहे तेवढं. थोडंसं मीठ टाकायचे आणि चिमूटभर हळद टाकायची. आणि इथं गॅसवर मी कढईमध्ये शिजण्यासाठी शेंगा ठेवलेल्या आहेत. आता इथे एक कांदा घेतलेला आहे मध्यम आकाराचा भाजीसाठी. आता कांद्याचा वरचं साल काढून घेतले आणि एकदम बारीक असा कट करून घ्यायचा आहे कांदा. आता इथं कांदा कट करून झालेला आहे. बाकीचं साहित्य पण घेतलेलं आहे. खोबरं घेतले थोडं, 4-5 लसण पाकळ्या आणि थोडंसं अद्रक घ्यायचे. आता इथे शेंगा पण छान उकडल्यात, गॅस बंद करायचा आहे. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवर क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचे एक लाईक, एक सबस्क्राईब आणि या हाईपचे पॉईंट माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता इथं फोडणीसाठी मी मसाला तयार करणार आहे. इथं कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचे, गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि ह्याच्यामध्ये कांदा, खोबरं आणि अद्रक लसूण भाजून घ्यायचे. आता सुरुवातीला खोबरं टाकले मी तेलामध्ये, कांदा पण भाजून घ्यायचा आहे. सोनेरी रंगामध्ये एकदम छान असं कांदा आणि खोबरं भाजायचे. आता इथं अद्रक आणि लसूण पण टाकलं आहे, त्याला काय भाजायची गरज नाही, थोडंसं परतून लगेच एकदम बारीक असं मिक्सरच्या भांड्यामध्ये पेस्ट बनवायची. आता ही भाजून तयार झालेलं आहे, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहे. आता थोडं थोडं पाणी घालून एकदम बारीक पेस्ट बनवायची याची.
थोडीशी याच्यामध्ये कोथिंबीर टाकली तरी चालते, माझ्याकडे नव्हती, थोडीच होती. मी वरून एक मोठा चमचा मी इथे येसर घेतलेला आहे. तर याची रेसिपी मी चॅनलवर टाकलेली आहे, लिंक पण डिस्क्रिप्शनमध्ये देईन. आता मी शेंगा उकडलेल्या जी पाणी आहे त्याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि आता अशी पेस्ट बनवून ठेवायची वाटीमध्ये आणि ही पण वाटून घेतलेलं आहे. आता गॅसवर कढई ठेवली. आता 2-4 चमचे तेल टाकायचे. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा मोहरी टाकायची. मोहरी तडतडल्यावर याच्यामध्ये वाटलेला मसाला टाकून घ्यायचा आहे. आता हे छान असा मसाला कमी गॅसवर तळून घ्यायचा आहे. आता हे सोनेरी रंगामध्ये आले की ह्याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. आता हे थोडंसं तळत आलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये मसाले टाकून घ्यायचे. इथं काळा तिखट, गरम मसाला, बेडगी मिरची पावडर, मीठ, हिंग घेतलेला आहे, धने जिरे पावडर. आता हे सर्व ह्या मसाल्यामध्ये एकदम छान असं तेलामध्ये परतून घ्यायचे. जास्त करपू पण द्यायचं नाही, लगेच आपल्याला ह्या उकडलेल्या शेंगा टाकायच्या. या पद्धतीनं भाजी बनवल्यास कढईत तर शिल्लक राहणारच नाही आणि राहिली पण नाही माझी, एकदम छान सर्वांना आवडली. नक्की या पद्धतीनं भाजी बनवून बघा. आता मी या भाजीला गरमच पाणी वापरलेलं आहे आणि आता आपण जे मिक्स केलेलं येसर आहे ते ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जेवढी भाजी पाहिजे तेवढी तुम्ही ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकू शकता. आता एकदम छान अशी शेंगाची भाजी तयार झालेली आहे. आता एक दोन उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आणि गॅसच्या खाली उतरून झाकून ठेवायचं आहे. आता मी थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.